तर या पातेल्यात चकोल्यात कालच्या, आता ह्या संपल्यात चकोल्या. आता मी जेवले की संपून जाते सगळं. बेसिनमध्ये सकाळपासून पाल आलेले, जायला पण झाल्या, किती पाणी ओतलं अंगावर तिच्या तरी पण जायला झाल्या पाल ती. आता अवघड झाले मला भांडी घासायचं. तर सगळा असा पसारा पडलेला आहे स्वयंपाक केलेला. आता लोणी काढून झालं आणि मी गॅसवर ठेवले कडवत. तर एवढं ताक निघालं आहे, पण हे ताक आम्ही वापरत नाही. तर सायकलवर बेडशीट हातरलंय आणि याच्या आत दोन पिल्लं बसलेत माझी.
आता कुठला कलर?
बघू कसं दिसतंय बाळ, मस्तच.
आता कुठला कलर? ऑरेंज. ऑरेंज.
नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मंगळवार आहे आणि मला व्हिडिओ शूट करायला थोडा वेळ झालेला आहे. आता वाजले पावणे दहा आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे. तर तुम्हाला स्वयंपाकामध्ये काय काय केलं आहे हे दाखवणार आहे मी आज. आणि मुलांचं चाललंय धडपड, त्यांना पोहे खायचे. अवघड आहे. तर स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता मला, कारण की रात्री मी चकोल्या केल्या, त्या चकोल्या शिल्लक होत्या. फक्त कोबीची भाजी, तांदळाची खीर आणि एक भाकरी तेवढी केली यांच्यासाठी. आता आम्हाला तिघांना पोहे करणार आहे मी खायला नाश्त्याला. आणि दुपारी बघू काय भूक लागली तर मग काय तर करून खाणार. तर तांदळाची खीर मी केली होती. तांदळाच्या खीराची रेसिपी मी दाखवलेली आहे ह्याच्या आधी. दुधामध्ये तांदूळ बारीक करून मी टाकते आणि त्यात साखर, वेलदोड्याची पूड, काजू बदाम टाकून ती खीर तयार करते. तर या पातेल्यात चकोल्यात कालच्या, आता ह्या संपल्यात चकोल्या. आता मी जेवले की संपून जाते सगळं. आणि इकडं कोबीची भाजी केली होती, ती पण कोबीची भाजी आहे. का काय झालं? गोलूला काय तर काम लावलंय दीदीनं त्याच्या, बघू काय लावलंय काम. लाईट लावायला सांगितल्या. तर मी सकाळीच लोणी काढले, तर असं लोणी आलेलं आहे बघा. आता ह्याचं तूप करायला ठेवायचं आहे मला, हे काढून बाजूला. दोन डबे गच्च भरून झालतं दही, ह्यात दोन डबे बघा, दोन डबे भरून झालतं. आणि बेसिनमध्ये सकाळपासून पाल आलेले, जायला पण झाल्या, किती पाणी ओतलं अंगावर तिच्या तरी पण जायला झाल्या पाल ती. आता अवघड झाले मला भांडी घासायचं. तर सगळा असा पसारा पडलेला आहे स्वयंपाक केलेला. गोलूचं तर मध्येच लुडबुड असते सारखी किचनमध्ये. तर आता ह्याचं मी लोणी एका पातेल्यात काढते आणि तूप करत ठेवते ह्याचं.
आता लोणी काढून झालं आणि मी गॅसवर ठेवले कडवत. तर एवढं ताक निघालं आहे, पण हे ताक आम्ही वापरत नाही, टाकून देते ताक मी सगळं. तर ही रवी राहिली बघा काढायची. तर ह्या रवीतलं आता लोणी सगळं काढते.
गोले आहे बघ. आई बघ की, मी कशी
आमच्या अभिने झोका कशी खेळत्या बघा.
होते मी.
हम्म.
आता गोल
तिला गोलून शिकवले झोका खेळायला, है नाही गोल्या?
गोलून शिकवलं मला.
हां बस. तर चटणी करायला सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. लसूण सोलायचा आहे आज, चटणी तर उद्या मी करणार आहे. कांदा ह्यातला संपलाय कांदा, आता माझ्याकडे कांदा नव्हता म्हणून मी यातलं वापरलेत कांदे. आणि इकडं उन्हात मीठ आणि खोबरं ठेवले वाळवायसाठी, कारण की ते भरपूर ओलं झालं होतं म्हणून ठेवले वाळवायला. तर स्वयंपाक तर झालेलाच आहे माझा, पण मी चपाती काय केली नाही, भाकरी केली होती, त्यामुळं मुलांना पोहे करून द्यायचे आहेत. तर मी आता पोहे करते आणि त्यांना बिना कांद्याचे पोहे करायला लागते, म्हणजे खात नाहीत कांदा, सगळं काढून खायचं, मोहरी काढायची, कांदा काढायचा, कोथिंबीर काढायची, त्यामुळं नुसतं प्लेन पोहे मी त्यांना करणार आहे आता. आता मी पोहे केले आणि त्या दोघांना खायला दिलेत पण, आणि त्यांनी एक घर केलंय घरात, छोटंसं त्यांचं घर केलंय, त्या घरात जाऊन बसलेत पोहे खात, तुम्हाला दाखवते. तर सायकलवर बेडशीट हातरलंय आणि याच्या आत दोन पिल्लं बसलेत माझी <laughs> पोहे खात. कसं वाटतंय घरात बसून पोहे खायला?
चांगलं आहे.
सगळं संपवायचं पोहे काय गोलू? हे गोलू, पोहे सगळं संपवायचं, हात लावू नको टायरला. काय सांगते मी, तसं नाही करायचं, खावा.
इथं
इकडं तूप कढायला लागलेलं आहे आणि या बाजूला तूप केलं तर ते भांडं मी ठेवले पाणी गरम करत, कारण की तेलकट होतंय सगळं, म्हणून त्यात ठेवायचं थोडा वेळ गरम पाणी करून, म्हणजे सगळं निघतंय. रवीचं पण सगळं निघून गेलं बघा. तर माझ्यासाठी मी आता नाश्ता खजूर शेक करणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते त्याची रेसिपी. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण रेसिपी एकदा अपलोड केली होती आणि आज पण तुम्हाला मी सांगते काय काय घ्यायचं खजूर शेक करायसाठी. तर चला बघूया आपण रेसिपी. तर इथं खजूर आहे, चार पाच खजूर घेणार आहे मी आणि थोडंसं दूध पण लागणार आहे. दूध घेऊन ठेवते इथं. आता खजूर दूध सगळं एकत्र मिक्स करून, हां पोहे खायचं, पोहे बनवलेत ना,
मॅगी नाही आवडत नाही पोहे.
कशाला सांगितलं मला करायला?
मॅगी नाही मी करणार. मॅगी कालच केली होती, आज नाही मॅगी. नाही, पोहे खायचं. मी त्या माणसाला सांगते ना, पोतवाला येतोय नाही, भंगारवाला येतोय का नाही, त्याला सांगते आमच्या गोल्याला घेऊन जावा भंगारवाला पोत्यात घालून. सांगू का? मग नाही, मग पोहे खाता जाऊन. जा पोहे खा. मी चालू का तुला? बरं पोहे खाल्ल्यावर मॅगी करूया मग. पोहे संपव आधी. बरं करूया की पोहे संपव मग करूया. नाही बरं करूया, थांब जरा वेळानं करूया. आता मी थोडं दूध घालून खजूर बारीक करून घेतले. आता मला जेवढं पाहिजे तेवढं दूध मी आता टाकणार आहे. थोडंसं करणार आहे, एक वाटीभर होईल असं करणार आहे. आता हे पुन्हा मिक्सरला बारीक करायचं. खजूर शेक तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि चवीला पण एकदम भारी लागतोय. तर हा जो खजूर शेक आहे ना, उपवास असेल त्या दिवशी नक्की तुम्ही आवर्जून करून प्या, कारण की एक अर्धा ग्लास जरी खजूर शेक करून पिला तरी ए दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही, एवढं एनर्जेटिक आहे हे सगळं. हे भारी लागतोय, एकदा करून बघा नक्कीच. चार पाच तास तर भूक लागत नाही अजिबात. आता तूप कडलेलं आहे आणि त्यात मी थोडंसं मीठ टाकते. मी गॅस बंद केलाय.
आता कुठला कलर? आता कुठला colour? Dark pink. Dark pink.
Wow, किती छान दिसतंय बाळ.
आता कुठलं? आ आता कुठला कलर? आता कुठला कलर?
बघू कसं दिसतंय बाळ, मस्तच.
आता कुठला कलर? ऑरेंज. ऑरेंज. ऑरेंज कुठलं लावायचं? इथं लावायचं. आता कुठला कलर?
थांब, कुठला कलर आहे ते नाव सांग. कुठला कलर आहे?
ब्लू.
आ हा,
हा, आता इकडे कर.
आता मला एक नाही येल्लो कलर सांग कुठं आहे. थांब, येल्लो.
इथं
हा
लो. आता कुठला कलर?
आता थांब थांब मी सांगते. आता ह्यात पिंक कलर कुठं आहे?
पिंक इथं
काढून दाखव बाहेर. वाव, कळतंय की बाळाला.
इथं.
हम्म.
आता कुठं लावायचं हे? हे इथे लावायचं. हा, आता कुठं लाव?
<laughs> आता बास.
<laughs>